Sanjeev Kumar हे एक मोठं नाव आणि सर्वात आधी म्हणजे मला ते हँडसम हिरो म्हणून बॉलिवूडचे म्हणून खूप आवडतात आजही त्यांचे सिनेमे पाहताना. त्यांच्यासोबतही तुमची खूप जवळकी होती आणि त्यांच्या शेवटच्या काळातही तुम्ही त्यांच्यासोबत होतात असं काही आम्ही ऐकलंय.
हो, अर्थात लहानपणापासून. हो, शेवटच्या काळात म्हणण्यापेक्षा I was the first person to see him gone.
हो.
पण आमची ओळख खूप पूर्वीपासून, म्हणजे 64पासनं, जेव्हा मी पहिला हिंदी चित्रपट ॲज अ चाइल्ड ॲक्टर केला, होमी वाडिया, म्हणजे बसंत पिक्चर्स, त्यांचा झिम्बो का बेटा नावाचा पिक्चर अजून यूट्यूबवरती आहे तो पिक्चर, <laughs> झिम्बो फाइंड्स अ सन या नावाने आहे.
हं. हं. आता पाहू. <laughs>
तर तो चित्रपट सुरू होता आणि त्याचबरोबर त्यांचा अजून एक चित्रपट होता निशान म्हणून, ज्याच्यात हरिभाई होते. तर त्यांचं शूटिंग एकत्र चालायचं त्या चित्रपटाचं, तेव्हापासून आमची ओळख आणि त्यांनी खूप लाड केले माझे.
हं, हं, हं.
मग त्याच्यानंतर आम्ही चंदा और बिजली नावाच्या चित्रपटात काम केलं, जेव्हा मेन रोल मी केला चंदाचा आणि बिजली होत्या पद्मिनीजी साऊथच्या.
हं. हं. हं.
तर पद्मिनीजींच्या अपोजिटचा जो रोल होता तो हरिभाईने केला, जो सेकंडरी रोल होता. त्याच्यानंतर बचपन नावाचा चित्रपट होता, त्यात आम्ही एकत्र काम केलं, त्याच्यात मी मेन रोल केला होता त्या चित्रपटात.
अच्छा.
हां, ॲज अ चाइल्ड ॲक्टर ना तुम्हाला सांगतो मी की मला ना मेन रोल्स करण्याची संधी जास्त मिळाली इतर बालकलाकारांपेक्षा.
हं.
नाहीतर बालकलाकार म्हटलं तुम्ही तर कोणाच्या हिरोचं लहानपण किंवा हिरोचा भाऊ किंवा हिरोईनचा भाऊ अशाच प्रकारचे रोल्स मिळतात.
हं, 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 हं. आलं लक्षात. हं, हं, हं.
आणि लहानपण म्हणजे तेवढंच असतं, जो लहान असेपर्यंतचं, त्याच्यानंतर तो हिरो होतो आणि हिरो झाल्यानंतर मग ते सगळं पिक्चर त्या हिरोचं असतं.
बरोबर. हो.
पण माझ्या आयुष्यात तसं मी केलं नाही अशातला भाग नाही, मी केलं तसं, बट जास्त नाही केलं.
हं.
जास्त मला मेन रोल्स मिळाले. म्हणजे मजली दीदीसारखा चित्रपट मी केला, ऋषिदानी डायरेक्ट केलेला, मीनाजींच्या बरोबर, मीना आपांच्या बरोबर.
हं. हं, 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 हं. तो तो पाहिलाय.
तर तो सुद्धा मेन कॅरेक्टर किशनचीच होती, ज्याच्यावर ते पूर्ण पिक्चर आधारित होतं.
हं. हं.
तर किंवा डाकघर, रवींद्रनाथ टागोरांची पोस्ट ऑफिस नावाची गोष्ट होती, त्यावर माझ्यावर चित्रपट बनवला गेला.
हं.
तो त्या अमल नावाच्या मुलावरती होता. किंवा हा माझा मार्ग ऐकला मधला तो अतुल, त्याच्यावर तो पूर्ण पिक्चर आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत.
हं, हं.
तर मला संधी मेन रोल्स करण्याची भरपूर मिळाली.
You see? तर त्यामुळे एक वेगळा कॉन्फिडन्स माणसाला येतो आणि हरिभाईंनी त्या गोष्टी एक्सपिरियन्स केलेल्या होत्या माझ्या बरोबर. तर त्यामुळे he was very happy to see me grow. आणि मग गीत गाता चल, मग बालिका वधू आणि ते ते पाहून त्यांना खूप आनंद झाला, कारण आमचा घरोबा होता. माझे आई वडील पण त्यांच्या खूप जवळ होते.
हं.
ते आमच्या, he was a family member. माझे वडील गेल्यानंतर he was a friend, philosopher and guide to me.
हं, हं, हं.